गेल्या 6 दिवसापासून कोहिनकरवाडीचे सरपंच कुंडलिक कोहिनकर हे उपोषणाला बसले असून या ठिकाणी सर्व समाजातून लोक या ठिकाणी येत आहेत. चांगला असा प्रतिसाद या ठिकाणी मिळत आहे आणि कालपासून या ठिकाणी खूप असा पाऊस चालू आहे आणि पाऊस चालू असल्यामुळे या ठिकाणी नगर परिषद असेल या राजगुरुनगर शहराची, त्यांनी या ठिकाणी कुठल्याही प्रकारे या ठिकाणी व्यवस्था केलेली नाही. अक्षरशः गटारगंगा या ठिकाणी वाहते आणि या ठिकाणी हे उपोषण चालू आहे. संध्याकाळी सुद्धा या ठिकाणी पोलीस प्रोटेक्शन नाही. अक्षरशः हे पोलीस प्रशासनाचं काम आहे, नगर परिषदेचं काम आहे. या ठिकाणी हे सरपंच 6 दिवसापासून उपोषणात बसले आहेत. राज्यामध्ये 34,000 कोटीचा घोटाळा या BBNL कंपनीने केलेला आहे आणि हा सर्व पैसा आपल्या जनतेच्या खिशातून गेलेला आहे. हा सर्व घोटाळा या ठिकाणी उघडकीस आणून त्याचा पाठपुरावा करून कुठल्याही प्रकारे न्याय न मिळाल्यामुळं सरपंच गेले 6 दिवसापासून उपोषणात बसले आहेत. या ठिकाणी स्थानिक प्रतिनिधी असतील किंवा जिल्ह्याचे प्रतिनिधी असतील, त्यांनी या ठिकाणी लक्ष घालावं आणि हे वरिष्ठांना कळून राज्य लेवल, देश लेवलला त्याचा या ठिकाणची माहिती कळून हे सरपंच उपोषणाला जे बसले आहेत किंवा या समाजाचं या ठिकाणी जे नुकसान झालं आहे, सर्व ग्रामपंचायती या नेटवर्क सोडून मोदी साहेब बोलले होते डिजिटल इंडिया, ही डिजिटल इंडिया आहे की ही फाजील इंडिया आहे या ठिकाणी असा हा प्रकार आहे. आज प्रत्येकाला नेटवर्किंगसाठी प्रत्येक गावात हे नेट पोचलं जाणार होतं आणि एका बटनावरती ग्रामपंचायतची माहिती ही पूर्ण केंद्रामध्ये जाणार होती, पण आज तसं होत नाही. त्याच्या पाठीमागे हा एवढा मोठा भ्रष्टाचार झाला.
उपोषण चालू आहे. उपोषण चालू असताना पावसाळा आहे. पावसाळ्यामध्ये ह्या स्टेजला पाणी, स्टेज खालून पाणी चाललंय, खाली उतरता येईनी, इकडे जाता सुद्धा येत नाही आम्हाला. प्रशासन इतकं निर्लज्ज आहे, त्यांना त्याची काही गरज नाही, कोणी पाहायला सुद्धा येत नाही. इथे अति दुर्गम घाण आणि गटारातलं पाणी इथं या स्टेजला आहे. आम्ही सगळे इथं बसलेलो आहेत, वयस्कर माणसं आहेत, इथं नेते मंडळी आहेत, पण प्रशासन इकडे काही दुर्लक्ष सगळ्यांचं. जरा पहा, जरा येऊन जरा पहा, स्वतः येऊन पहा, जरा बसा, तुम्हाला कळल.
स्थानिक प्रतिनिधीचं कोणाचंही लक्ष नाही इथं. जरा या इकडे येऊन जरा बघा जरा. नगर परिषदचे लोक कोणी येत नाही, कोणी काही पाहत नाही. घाण घाण, एवढी घाण वास, गलिच्छपणा आहे इथं भाग. पोलीस स्टेशनला सुद्धा निवेदन दिले, प्रोडक्शन नाही, काहीच नाही इथं. पहा जरा, येऊन पहा जरा.
आज इथे उपोषण करते कुंडलिक कोहिनकर उपोषणाला बसले आहे. प्रशासन त्यांच्याकडे दुर्लक्ष करतात, तर दुर्लक्ष न करता त्यांचंही लक्ष देऊन गटाराचं ओपन पाणी वाहत आहे, त्याच्यामध्ये डास, दुर्गंधी, आळ्या, त्यानंतर प्रादुर्भाव आहे, लोकांना डेंग्यूची साथ आहे. त्यांचा एखाद्याला डेंग्यू झाला किंवा एखाद्याला आजार मलेरिया झाला तर ही जबाबदारी सगळी प्रशासनाची आहे. प्रशासनाने ते डासांचे बंदोबस्त करायला पाहिजे. शिवाय तिथली जी काही घाण आहे, कचरा, कचरा लोक टाकतात, ती सुद्धा त्याचा सुद्धा बंदोबस्त करायला पाहिजे. आणि आरोग्याच्या दृष्टीने सर्वच नागरिकांना हा गंभीर प्रश्न उपस्थित राहिलेला आहे सध्या. त्यामुळं प्रशासनाने जातीने लक्ष देऊन निर्लज्जपणा सोडून तेही आपलेच कोणतरी नागरिक आहे ह्या दृष्टीने प्रयत्न करावा आणि त्याचा डासांचा बंदोबस्त करावा, गटारांचा बंदोबस्त करावा आणि उपोषणकर्त्याकडे जातीने लक्ष द्यावं. आणि हे कशासाठी आहे, हे समाजासाठी जे उपोषण आहे ते सुद्धा लक्षात घेऊन त्याची दखल घेऊन श्रेष्ठींकडे त्याचा पाठपुरावा करून त्याचे जे अहवाल आहे तो दिल्लीपर्यंत पोहोचावा ही आमची अपेक्षा आहे, माफक अपेक्षा आहे.